संजयनगरमध्ये ‘होम मिनिस्टर’ खेळाचा जल्लोष, एकशे अकरा महिलांना पैठणी, पहिल्या बक्षिसात ई-बाईक. सांगली महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक अकरा संजयनगर येथे महिलांसाठी खास असा ‘होम मिनिस्टर’ खेळ उत्साहात पार पडला. ओबीसी महिला प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ लता मधुकर दुधाळ यांनी हा उपक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन सौ पूजा विशाल पाटील यांनी केले. या स्पर्धेत परिसरातील शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमात एकशे अकरा महिलांना पैठणी लकी ड्रॉद्वारे देण्यात आली. मुख्य स्पर्धेत बक्षिसांची खास रेलचेल ठेवण्यात आली होती. पहिल्या क्रमांकासाठी ई-बाईक, तर दुसऱ्या क्रमांकासाठी वॉशिंग मशीन, तिसऱ्या क्रमांकासाठी आटा चक्की, तर चौथ्या ते दहाव्या क्रमांकापर्यंत L E D T V, geyser, water filter, gas शेगडी तसेच मिक्सर, फॅन, इस्त्री अशी उपयुक्त बक्षिसे वाटप करण्यात आली. ही बक्षिसे सौ पूजा विशाल पाटील व सौ लता दुधाळ यांच्या हस्ते देण्यात आली. कार्यक्रमाला युवा नेते अजित दुधाळ, श्रीकांत साठे, देवाबापू शिकरे तसेच अक्षय दोडमणी, विनायक कोळेकर, हरिभाऊ माने, सागर कोळेकर, अमित पारेकर तसेच माजी नगरसेवक शेटजी मोहि शेटजी मोहिते, योगेश सरगर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच अभिनेता योगेश पवार यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाचे आकर्षण अधिक वाढले. संपूर्ण संजयनगर परिसरात खेळाचे वातावरण रंगून गेले आणि महिलांनी मनसोक्त आनंद लुटला. हा उपक्रम महिला सक्षमीकरणाचा खरा सण ठरला.
की स्त्री ही फक्त एक म्हणजे स्त्री म्हणजे एक आई असते, एक बहीण असते, एक पत्नी असते आणि आपण हे सगळे जे भूमिका आहे हे आपण सगळे नीटपणे सगळे आपण अ, घरात एक पत्नी म्हणून, एक आई म्हणून आपण दिवसभर कष्ट करत असतो, पण आपण स्वतःलाच विसरतो, आपण स्वतःला वेळ द्यायला विसरतो. आणि हा जो कार्यक्रम आज अजितनी, लता वहिनींनी घेतला आहे, हा सगळा तुमच्यासाठी घेतला आहे की आपण दोन मिनटं आपल्या स्वतःसाठी जगावं म्हणून. आज नवरा जेवला का, मुलं झोपली का, हे दोन तास विसरा आणि स्वतःसाठी जगा आणि पैठणी जिंकून जावा. आणि अ, वहिनींचं आणि अजितचं खूप खूप अभिनंदन. एवढा मोठा शो तुमच्यासाठी ते घेऊन आलेत आणि ह्याचा तुम्ही सगळ्यांनी अ, भरपूर एन्जॉय करा आणि पैठणी जिंकून जावा. धन्यवाद. येस, आणि अ, योगेश सरांसाठी पण हे अ, मुंबईवरनं आलेत आपल्या सगळ्यांसाठी आणि एवढा चांगला शो त्यांनी आज इथे घेतलाय आणि तुमच्या सगळ्यांसाठी मनोज मन तुमचं मनोरंजन करण्यासाठी आलेत. तर अ, तुमचं योगेश सर सांगलीमध्ये स्वागत आहे आणि प्लीज योगेश सरांसाठी टाळ्या होऊन जाऊ देत.
अ, संजयनगर प्रभाग क्रमांक अकरा खेळ पैठणीचा गौरव नारी शक्तीचा या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आमच्या नेत्या आदरणीय पूजा वहिनी विशालदादा पाटील व युवा नेते हर्षवर्धन दादा पाटील व पुढे बसलेली सर्व मार्गदर्शक वडीलधारी मंडळी आणि पुढे जमलेल्या सर्व माता बंधू भगिनी वर्ग, आज आपण आपल्या प्रभागामध्ये माता भगिनीसाठी खेळ पैठणीचा याचे आयोजन केलेलं आहे. खेळ खेळण्यासाठी व आनंद घेण्यासाठी आपल्यासाठी याचे या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. हा खेळ फक्त बक्षिसांसाठी नाही तर नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी आहे. नारी शक्ती ही नवदुर्गेचे रूप आहे आणि या शक या शक्तीचे आपल्या चेहऱ्यावरचे आनंद बघून आपल्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आमच्या या कार्यक्रमाला सार्थ ठरेल. आपल्या प्रभागामध्ये आपला प्रभाग विशा विशालदादा यांचा घरचाच आहे व आपण सर्वजण विशालदादांच्या घरचेच असल्यागत आहे. या प्रभागावर विशालदादांचे विशेष प्रेम आहे आणि विशालदादांनी या प्रभागासाठी व- विविध प्रकारे निधी दिलेला आहे. आणि माझ्या आईचे आईच्याबद्दल सांगायचं झालं तर माझी आई एक स्त्री स्त्री शक्तीचे मी एक रूप मानतो, कारण की माझ्यासाठी माझी आई ही एक स्त्री शक्तीसाठी रूप आहे. कारण की लहानपणीच माझ्या वडिलांचे निधन झाल्यानंतर माझ्या आईने मला भाजीपाला विक्री करून माझा सांभाळ केला व मला उच्च शिक्षित इंजिनियर केलं. आणि असेच सर्व आपल्या माता भगिनी सुद्धा एक नारी शक्तीचे रूप आहे. आपण सर्वजण पुढे बसलेले आहात आणि असाच आपल्या नारी शक्तीचे आम आमच्या पाठीमागे राहू दे हीच मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.